इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये आम्हाला स्वतंत्रता देण्याचा कायदा पास होईल तेव्हाच आम्हाला स्वातंत्र्य मिळू शकतं, अशा प्रकारच्या मानसिकतेत, पराजित मानसिकतेमध्ये समाज गेला असताना लोकमान्य टिळकांनी सांगितलं, स्वराज्य तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच. त्यांनी हजारो लाखो क्रांतिकारकांना स्फुरण देणारे, त्यांच्यामध्ये क्रांतीचं स्फुल्लिंग जागृत करणारे लोकमान्य टिळक होते. आणि भारताला एकसंघ करायचं असेल तर इथल्या समाजव्यवस्था, जातीव्यवस्था याच्या विपरीत सामाजिक अभिसरणातनं एक मजबूत समाज जर उभा करायचा असेल तर ज्या परंपरा आहेत त्या परंपरांचा नवनिर्माण करायचा, अशा प्रकारची भूमिका ही सातत्याने लोकमान्य टिळकांनी मांडली.